दिली आहे. या नेत्यांनी आपल्याला एक सांगड घातलंय की आता ताराराणी पक्षाचा एक नेता म्हणून मी आता महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेला या ठिकाणी उमेदवारी द्यायचं, उमेदवारी दिली आहे, त्याला पाठिंबा म्हणून अण्णांनी या ठिकाणी त्याला पाठिंबा दिला. ज्यावेळी परवाच्या लोकसभेची निवडणूक मगाशी सांगता सांगता राहिले, धैर्यशील मानेची उमेदवारी जाहीर झाली, आम्ही सगळ्या नेत्यांनी अण्णांची उमेदवारी, मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन अण्णांची उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर झाली. उमेदवारी डिक्लेअर होत असताना मला अण्णांना त्या ठिकाणी सांगितलं, अण्णा आपण निवडून येऊ शकतो. आपल्यामध्ये आपण जर गणित बघितली, या ठिकाणी आकडेवारी बघितली आणि आपल्या मताचा जर गट्टा बघितला तर आपण या ठिकाणी निवडून येऊ शकतो, ही खात्री त्या ठिकाणी होती. आणि ते खात्री त्या ठिकाणी दिल्यानंतर अण्णांनी एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा खात्री करून घेतली. मी आकडेवारी त्यांच्या समोर ठेवली, ती आकडेवारीच्या समोर त्यांनी त्यांची यंत्रणा वापरली. अण्णा वस्ताद आहे, मी त्यांचा चेला आहे. वस्ताद सगळे सगळे डावपेच का चेल्याला शिकवत नाही, ही जाणीव मला या ठिकाणी आहे. त्यांनी त्यांच्या यंत्रणेतनं माहिती घेतली, राहुलनी दिलेली आकडेवारी कशी आहे माहिती घेत असताना सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांनी घेतला. आणि या इलेक्शन टप्प्यात आले म्हटल्यानंतर अण्णांनी करेक्ट कार्यक्रम करायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला. त्यांचा आवडता विषय आहे करेक्ट कार्यक्रम. परंतु आम्ही उमेदवारी डिक्लेअर करत असताना अण्णांनी ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांचं ध्येय काय होतं? त्यांचं ध्येय होतं हातकणंगले ज्या पद्धतीनं मी इचलकरंजी विधानसभेचा, इचलकरंजी शहराचा मी विकास केलाय, त्याच पद्धतीनं मला हातकणंगले लोकसभेचा विकास करायचा आहे. त्या डोंगरवाड्यामध्ये, शाहूवाडीमध्ये रिकामा त्याला मला त्या ठिकाणी काम घ्यायचं आहे. महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं करायचं आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचा योग्य दाम द्यायचा आहे. त्या ठिकाणी कष्टकरी कामगारांना त्यांना त्या पद्धतीनं त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांना त्यांचा घामाचा दाम द्यायचा आहे. हे ध्येय घेऊन, विकासाचं धोरण घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केली. दुसरं आमचं काय स्वप्न होतं, या देशाचे मुख्य पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घ्यावी आणि त्याच्यासाठी ताराराणी पक्षाचा एक खासदार म्हणून अण्णांनी वरती पोट करावं म्हणून अशा पद्धतीची संकल्पना घेऊन आम्ही उमेदवारी जाहीर केली. परंतु 15 तारखेला धैर्यशील मानेंचा अर्ज भरायचा होता, पण 14 तारखेला काय राजकीय सूत्र काय फिरली मला माहित नाही. अण्णांनी सुद्धा मगाशी मी म्हटलं की डावपेच खेळायला वस्ताद कधी एक डाव राखूनच केलेला सगळे शिकवतात. कशा पद्धतीने मी म्हटलं अण्णा हे वस्ताद, त्यांनी पण लगेच स्वीकारले, कारण की त्यांना माहिती होतं की जर राहुल आवाडेची उमेदवारी जाहीर झाली तर राहुल काय हाताला लागणार नाही. मूर्त एक भरायचे सांगलेले फॉर्म भरून 12 तारखेला गेला असताना मोबाईल बंद करून मी बेपत्ता झालो असतो हे लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतःची उमेदवारी राखून ठेवली. आणि ज्यावेळी त्यांनी राखून ठेवली आणि 14 तारखेला जानकर साहेब या ठिकाणी आले. योगेश जानकरांची ओळख करून द्यायची खास करून या ठिकाणी मी सांगतो, योगेश जानकर हे ठाण्याचे नगरसेवक म्हणून काम करतात. वयाच्या 24व्या वर्षापासून ते नगरसेवक त्या ठिकाणी काम म्हणून करतात आणि ज्या ठिकाणी.